श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. या लोकांनी श्रावण सोमवाराचा उपवास ठेवू नये, फायद्याऐवजी त्यांचं मोठं नुकसान होऊ शकते. तर ते कोणते लोक आहेत हे मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. काही दिवसांनी श्रावण सुरू होईल आणि त्याचबरोबर लोकांचे उपवास आणि व्रतही. अनेक जण श्रावणात उपवास पकडतात, सोमवारचे व्रत ठेवतात, पण काही ठराविक लोकांनी श्रावणातील उपवास किंवा व्रत करणे टाळले पाहिजे. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप खास मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित असतो. विशेषतः श्रावण सोमवार हा खूप पवित्र मानला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावण सोमवारचा उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती येते. श्रावण सोमवारचा उपवास खूप पवित्र मानला जात असला तरी हा उपवास सर्वांसाठी फायदेशीर आहे असे आवश्यक नाही. खरं तर काही परिस्थिती अशा आहेत ज्यामध्ये श्रावण सोमवारचा उपवास केल्याने तुमच्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. हा उपवास आरोग्याला हानी पोहोचवू शकतो आणि गंभीर आजारांवर कारणीभूत ठरू शकतो. म्हणून श्रावण सोमवारचा उपवास करण्यापूर्वी कोणत्या लोकांनी हा उपवास करू नये हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल आणि लक्षपूर्वक ऐका. मधुमेही रुग्णांसाठी उपवास धोकादायक ठरू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला मधुमेह असेल तर त्याने श्रावण सोमवारचा उपवास करण्यापूर्वी विचार केला पाहिजे. उपवासाच्या काळात पोट बराच वेळ रिकामं राहतं आणि मधुमेहाच्या रुग्णांना वेळोवेळी अन्न आणि औषधांचीही आवश्यकता असते. जर अन्न आणि औषधांचे संतुलन बिघडले तर शरीरातील साखरेची पातळी अचानक कमी होऊ शकते किंवा वाढू शकते, ज्यामुळे चक्कर येणे किंवा इतर गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणून मधुमेहाच्या रुग्णांना डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय उपवास करू नये.
गर्भवती महिलांनीही उपवास टाळावा. गर्भधारणा ही एक अतिशय संवेदनशील अवस्था आहे, ज्यामध्ये महिलांनी विशेष काळजी घेणे आवश्यक असते. गर्भधारणेदरम्यान महिलांनी नियमितपणे निरोगी आहार घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून आई आणि बाळ दोघेही निरोगी राहतील. उपवास करताना उपाशी राहणे किंवा मर्यादित आहार घेतल्याने गर्भवती महिलांच्या शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही आणि त्यामुळे बाळाच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. याशिवाय गरोदरपणात अशक्तपणा, चक्कर येणे आणि कमी रक्तदाब यासारख्या समस्या ज्या सामान्य असल्या तरी त्या उपवासांमुळे आणखी वाढू शकतात. म्हणून गर्भवती महिलांनी श्रावण सोमवारचे व्रत करणे टाळावे. मासिक पाळीच्या काळात उपवास टाळावा. महिलांसाठी मासिक पाळी दरम्यान उपवास केल्याने कधीकधी शारीरिक आणि मानसिक ताण येऊ शकतो. या काळात शरीर आधीच थकलेले आणि कमकुवत असते. अशा परिस्थितीत उपाशी राहणे किंवा कमी खाणे यामुळे शरीराची स्थिती बिघडवू शकते. पौराणिक दृष्टिकोनातून महिलांना मासिक पाळी दरम्यान पूजा आणि उपवास करण्यापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. खरं तर हा नियम महिलांना विश्रांती देण्यासाठी बनवण्यात आला होता, जेणेकरून त्या या दिवसांमध्ये शरीराला पूर्ण विश्रांती देऊ शकतील. म्हणून मासिक पाळी दरम्यान उपवास करणे शक्यतो टाळावे. रक्तदाबाच्या रुग्णांनीही व्रत करणे टाळावे. उच्च किंवा निम्न रक्तदाब असलेल्या लोकांनी श्रावण सोमवारचे व्रत करताना काळजी घ्यावी. उपवास करताना अन्न आणि पाण्याचा अभाव शरीरातील इलेक्ट्रॉनिक्सचे संतुलन बिघडू शकते. त्यामुळे रक्तदाब पातळी असंतुलित होऊ शकते. यामुळे डोकेदुखी, अशक्तपणा, चक्कर येणे आणि हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक यासारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. विशेषतः जे लोक आधीच रक्तदाबाची औषधे घेत आहेत त्यांनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. हृदय रोग्यासाठी उपवास करणे देखील धोकादायक ठरू शकते. ज्या व्यक्तीला हृदयाशी संबंधित कोणताही त्रास आहे किंवा ज्याची हृदय शस्त्रक्रिया झाली आहे त्यांनी श्रावण सोमवारचे व्रत करणे टाळले पाहिजे. शस्त्रक्रियेनंतर शरीराला अतिरिक्त पोषण, काळजी आणि विश्रांतीची आवश्यकता असते, तर उपवास करताना शरीराला आवश्यक ऊर्जा मिळत नाही. यामुळे आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. म्हणून हृदयरोग्यांनी श्रावण सोमवारचे व्रत टाळावे. जर तुम्हाला उपवास करण्याची तीव्र इच्छा असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच उपवास करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.